पोलीस निरीक्षक विनोद घुगे, sangola police station. माननीय श्री अतुल कुलकर्णी साहेब, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या संकल्पनेतून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रयोग राबवले जात आहेत. त्यामध्ये पोलीस खात्यामध्ये भरपूर काम असतं, हे सोडून सुद्धा आम्ही एक सामाजिक जाण म्हणून माननीय पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून ह्या योजना राबवल्या जात आहेत. त्यामध्ये सोलापूर हा दुष्काळी जिल्हा आहे. त्या दुष्काळी जिल्ह्यामध्ये असल्यामुळं पाण्यात बहुत कमतरता भरपूर आहे. त्यामुळे जलतारा हा प्रयोग महाराष्ट्र शासनाचा आहे, पण कुणी त्याचा अवलंब करत नाही. परंतु आम्ही SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रयोग आम्ही करत आहोत. sangola तालुक्यामध्ये कटफळ, अजनाळे या ठिकाणी हा प्रयोग चालू आहे. कटफळमध्ये 200 जवळपास खड्डे घेतलेले आहेत जलताराचे. जलतारा म्हणजे काय हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. जलतारा म्हणजे एका एकराच्या ह्याच्यामध्ये 4 बाय 4चा खड्डा घ्यायचा. ज्या ठिकाणी पाणी येतं एकरात एक पडले पावसाचं, त्या ठिकाणी 4 बाय 4चा खड्डा आणि खोल 6 फूट अशा प्रकारे घेऊन त्या ठिकाणी 5 फूट त्यामध्ये दगड टाकायचे आणि वरचा 1 फूट शिल्लक ठेवायचा. म्हणजे एक त्यामध्ये पावसाचं जे पडलेलं पाणी असतं ते पाणी त्यामध्ये मुरतं आणि पाणी मुरल्यामुळं आपल्या जमिनीमध्ये जे पाणी पातळी आहे ते पाणी पातळी वाढण्यामध्ये त्याची मदत होते आणि आपल्या विहिरीला, बोरला पाणी राहतं. त्यामुळे पावसाचं पाणी वाहून जाण्यापेक्षा आपल्या शेतात राहिलं तर त्याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना होईल. यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घेणे खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आता आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये फक्त 7%, 7% जल आहे, म्हणजे 7% आपल्याकडे फक्त पर्यावरण आहे, जंगल आहे, झाडे आहे फक्त. त्यामुळं कमीत कमी आपल्याला 33% झाडे असणं महत्त्वाचं आहे. तर आपण सोलापूर जिल्हा किती पाठीमागे आहे हे लक्षात असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं SP सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व प्रत्येक गाव.